तर मग सगळ्यात पहिले आपण त्यांनाच बनवायला लावायचे का वडे?
मी मी मला हे बघ, मी किचन मध्ये गेलो ना की मला एकच गोष्ट येते.
काय?
घाम.
मी वडे तळणार आहोत?
अरे सगळ्या सगळ्यांना माहितीये घरी स्वयंपाक तू करतो, सगळ्या दुनियेला माहिती आहे.
मी मी मला नाही आता हे मला बर्गर तळता येतात.
अरे मराठमोळे बर्गरच येते. मधुगंधा
मधू
नाही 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 मला नको. मागच्या वेळी मी वडे तळले आणि परेशला वाळवीचा विषय सुचला बायकोला मारण्याचा.
नाही नाही, बायकोचा मर्डर मला वाटतं वाळवीचा विषय हा मधुगंधा यांना सुचला होता.
म्हणजे लक्षात आहे डॉक्टर, वडे परेश तळलात असणार.
काय
हुश बाई,
हुश बाई,
दमले ग बाई,
दमले ग बाई.
बया झालं सगळं धुणं धुन
झालं सगळं धुणं धुन.
का तुम्ही तुमची कामं आम्हाला करायला लावताय?
एक मिनिट, तुमचं काम आमचं काम असलं काही नसतंय. हे कपडे कोणाचे आहेत?
आमचे.
आमचे.
ते वापरले कोणी?
आम्ही.
मळवले कोणी?
आम्ही.
धुवायला टाकले कोणी?
आम्ही.
मग धुणार कोण?
आम्ही.
हे बघा साहेब, मी माझ्या घरून आले, तिकडे दोन बादल्या कपडे धुवायचे बाकी होते, ते धुतले आणि मग इथे आले. मग उशीर होणारच आहे ना. आणि एवढीच जर तुमच्यात हिंमत असेल ना तर माझ्या घरी या धुणं धुवायला. कामात असा बॅलन्स झाला पाहिजे.
तुझा बॅलन्स चालतंय मग, बॅलन्स तर बॅलन्स. आता ठरलं, उद्या सकाळी आम्ही नऊ वाजता तुझ्या घरी येणार, धुणं धुणार.
कसलं डील करतोय? त्या आपल्या घरी काम करतात, आपण त्यांच्या घरी नाही.
मीच काय यायचं तुमच्या घरी धुणं धुवायला?
का म्हणजे आम्ही पैसे देतो तुम्हाला.
मग मी देते तुम्हाला पैसे, तुम्ही या धुणं धुवायला.
ठरलं तर मग दीडशे रुपयाच्या खाली एक रुपया सुद्धा घेणार नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.